मी तरुणीवर अत्याचार केला नाही, आमचे संबंध सहमतीने झाले, दत्ता गाडेचा पोलिसांसमोर धक्कादायक दावा. पुण्यात स्वारगेट बसस्थानकावर तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पोलिसांनी आज मध्यरात्री अटक केलंय. त्याला दुपारी न्यायालयात हजर देखील केलं. त्या अगोदर मात्र दत्ता गाडेंनी पोलिसांसमोर एक धक्कादायक दावा केलाय. त्यामुळे प्रकरणाला नवा ट्विस्ट मिळाल्याचं समोर येतंय. दत्ता गाडेच्या या दाव्यामुळे सगळीकडे मोठी खळबळ उडाली आहे. अटक केल्यानंतर दत्ता गाडे याला लष्कर पोलीस ठाण्याच्या कोठडीत ठेवलं. तिथं आरोपीची कसून चौकशी केली जाते. तर पोलीस कोठडीतच दत्ता गाडे याने टाहो फोडल्याची माहिती मिळते. माझं चुकलं, मी पापी आहे असं म्हणत दत्ता गाडे रडत असल्याचं समोर आलंय. मी तरुणीवर अत्याचार केलेला नाही, आमचे संबंध सहमतीने झाले असा दावा देखील दत्ता गाडे यांनी पोलिसांसमोर केलाय असं सांगण्यात येत आहे. अशाच नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे या घटनेबाबत काय मत आहे कमेंटमध्ये दर्शवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.